मराठीकुमारभारती इयत्ता ९वी धडा 19वा प्रीतम. माधुरी शानभाग, 1952. प्रसिद्ध लेखिका व विज्ञानाच्या प्राध्यापिका. स्वप्नाकडून सत्याकडे, रिचर्ड फेनमन एक अवलिया संशोधक, CNR राव अनोख्या रसायनाने बनलेला माणूस, APJ Abdul Kalam एक व्यक्तिवेध, JRD एक चतुरस माणूस, Brainwaves, Letters to a Young Scientist इत्यादी पुस्तके प्रसिद्ध. त्यांच्या अनेक विज्ञानकथाही प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत पाठात प्रीतम नावाच्या मुलाची कौटुंबिक परिस्थिती, भावनिक स्थिती याचे वर्णन केले आहे. आई-वडिलांच्या प्रेमाला पारखे झालेल्या प्रीतमला लेखिकेच्या वात्सल्याने व आपलेपणाच्या वर्तनाने उभारले. तसेच विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील नाते याचे हृदयस्पर्शी वर्णन प्रस्तुत पाठात आले आहे. दुसरीच्या वर्गावरती मी नेहमीप्रमाणे हजेरी घेत होते. प्रीतम लुथरा, जोशी, कुलकर्णी, देशपांडे, पाटील या नामावलीत हे वेगळे नाव माझ्या चटकन लक्षात आले. हजर. एक किरकोळ मुलगा उठून उभा राहिला. किडकिडीत अंगकाठी, रया गेलेला युनिफॉर्म आणि खांदे पाडून दीनवाणे भाव चेहऱ्यावर असलेला प्रीतम मान खाली घालून हळूच माझ्याकडे बघत होता. त्याच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकत मी पुढचे नाव उच्चारले. त्या वर्गाला मी पहिल्यांदाच वर्गशिक्षिका म्हणून शिकवत होते. ते वेगळे नाव म्हणूनच माझ्या लक्षात राहिले. थोडे दिवस गेले अन उमजत गेले की प्रीतम अगदी एकलकोंडा, घुमा, अबोल, कोणाशीही न मिसळणारा असा मुलगा आहे. तो कधीही कुठल्याही उपक्रमांमध्ये भाग घेत नाही. कसाबसा काठावरती पास होतो. वर्गात शिकताना खूपदा खिडकीबाहेर रिकाम्या आकाशाच्या तुकड्याकडे टक लावून बघत राहतो. एकदा त्याच्या निबंधात इतक्या चुका निघाल्या की मी त्याला थांबवून घेतले अन म्हटले, नीट मराठीही लिहिता येत नाही. तुझ्या आईवडिलांना मला ताबडतोब भेटायला सांग. तू दिवसेंदिवस आळशी होत चालला आहेस. तुझ्या पालकांना तुझा बेजबाबदारपणा कळायलाच हवा. साधे शब्द लिहिता येत नाहीत. घाबरत अडखळत एक एक शब्द उच्चारत धीर एकवटून बोलल्यासारखा प्रीतम म्हणाला, बाई, माझे वडील सैन्यात जवान आहेत. ते दूर सरहद्दीवर असतात. 4 वर्षापूर्वी माझी आई वारली. मग मी त्यांच्याबरोबर 1 वर्ष बंगालात होतो. त्यापूर्वी मी पंजाबीत शिकलो. याच वर्षी मी इथे मामा मामीकडे आलो. मला मराठी नीट येत नसल्याने बाकी विषयही कळत नाहीत. तुला आणखी कुणी नातेवाईक नाहीत? माझा आवाज आता एकदम खाली आला होता. नाही बाई. मग तुझ्या मामांनाच मला भेटायला सांग. नको नको, माझ्याबद्दल तक्रार गेली तर मामी खूप टाकून बोलते. मग मामा मला मारतात. मी नापास झालो तर बाबांना सांगून ते मला बोर्डिंगात ठेवणार. तिकडे मुलांना खूप त्रास देतात. बाबांनी वारंवार विनंती केल्यामुळे मामांनी मला ठेवून घेतले आहे. त्याचे बोलके डोळे आता भीतीने भरले होते. माझ्याकडे याचना करत होते.
आधीच मामीची 3 लहान मुले तिला खूप त्रास देतात, त्यात माझा त्रास नको. एरवी शब्दही न बोलणारा प्रीतम आजूबाजूला मुले नाहीत म्हणून भडाभडा बोलत सुटला होता. त्याच्या विचित्र आडनावाचा, अबोलपणाचा, काही कळत नसल्याचा खुलासा कळला तसे माझ्या काळजात काहीतरी लक्कन हलले. मी चटकन त्याला जवळ घेतले. क्षणभर त्याने अंग चोरून घेतलेले मला कळले. 7-8 वर्षाच्या मानाने त्याचा देह खूपच किरकोळ, सुकल्यासारखा होता. मी त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हटले, प्रीतम, मला यातले काही ठाऊक नव्हते. असं कर, उद्यापासून दुपारच्या सुट्टीत लवकर डबा खा अन खेळण्याऐवजी माझ्याकडे ये. मी तुला मराठी शिकवेन अन मग बाकी विषयही तुला सहज समजतील. मी त्याला शिकवू लागले तसे तो मन लावून शिकू लागला. सुटीच्या दिवशी तो घरी यायचा. मी आणि आई दोघीच राहत होतो. मलाही वडील नव्हते. त्यामुळे पोरकेपणाचे काही समान धागे मला प्रीतमजवळ खेचत होते. त्याची भाषा सुधारली तसे इतरही विषय त्याला समजू लागले. त्याचा परीक्षेतला नंबर 10च्या आसपास येऊ लागला. तसे त्याचे वडील पैसे पाठवत म्हणून मामा मामी त्याला खायला घालत. पण आपण एखाद्या घरात उपरे आहोत, नको आहोत हे मुलाला चटकन समजते. ही नाकारलेपणाची भावना त्याला मिटवून खुरटून टाकत होती. माझ्या 4 शब्दांनी, अधूनमधून कुरवाळण्याने त्याला जणू संजीवनी मिळाली. त्याची प्रकृतीही सुधारली. माझे कुठलेही काम तो आनंदाने करायचा. किंबहुना मी काम सांगितले तर ते त्याला फार आवडायचे. अधूनमधून एखादा खास पदार्थ मी त्याला द्यायची. वाढदिवसाला लहानशी भेट द्यायची तेव्हा त्याचा आनंद वेगळाच आहे हे मलाही जाणवायचे. 2 वर्षांनी माझे लग्न ठरले. सुदैवाने त्याच गावात मी राहणार होते. फक्त लग्न दुसऱ्या गावी होते. शाळेतल्या मुलांनी मी जाण्यापूर्वी एक छोटासा समारंभ करून मला भेट दिली. मी जरी नोकरी सोडणार नव्हते तरी त्यांनी समारंभपूर्वक मला केळवण केले. वर्गातला मॉनिटर उभा राहिला आणि ज्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांची नावे त्याने वाचली. त्यात अर्थातच प्रीतमचे नाव नव्हते. प्रीतम उठून सावकाश माझ्याजवळ आला आणि त्याने लहानसे पुडके माझ्या हातात ठेवले. मी ते उघडले तर त्यात 2 हैदराबादी खड्यांच्या जुन्या बांगड्या होत्या. त्यातले 1-2 खडे पडलेले होते आणि सोबत एक स्वस्त उग्र वासाची अर्धवट भरलेली अत्तराची बाटली होती. त्या जुन्या बांगड्या बघून सगळीजणं हसायला लागली. प्रीतम ओशाळवाणा झाला. मी मुलांना दटावत चटकन त्या बांगड्या हातात चढवल्या अन अत्तराची बाटली उघडून मनगटावर फासले. वास घेतला अन हसणाऱ्या एक दोघांना वास देत म्हटले, बघा किती छान सुगंध आहे.
माझ्या बोलण्यावर त्यांना हो म्हणावेच लागले. प्रीतमचा चेहरा उजळला. तो हळूच जवळ येऊन म्हणाला, बाई, माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून माझ्या आईच्या वापरलेल्या बांगड्या अन अत्तर मी तुम्हाला दिले.
तिची तेवढीच आठवण
माझ्यापाशी आहे. खास माझ्या स्वतःच्या वस्तू आहेत त्या. मी चटकन त्याच्या केसावरून हात फिरवत म्हटले, प्रीतम, तुझी भेट, त्यामागच्या भावना मला समजल्या. मला आवडली तुझी भेट. दुसरे कोणी हसले तरी तू वाईट वाटून घेऊ नको. त्याच्या माझ्यातला अतूट धागा असा अधिकाधिक चिवट होत गेला. मी कधीकधी त्याच्या वर्गाला शिकवत नव्हते तरीही ते धागे फुलत आमच्यामध्ये नाते विणत राहिले. तो चांगल्या रीतीने मॅट्रिक झाला अन मग हॉस्टेलला राहून 12वी झाला. त्याला NDAमध्ये प्रवेश मिळाल्याचे त्याने मला पत्राने कळवले. दरवर्षी त्याचे नव्या वर्षाच्या शुभेच्छा देणारे पत्र येई. मी माझ्या वाढत्या संसारात गुरफटले होते, त्यामुळे उत्तर पाठवेनच असे नव्हते. पण तो अगदी काटेकोर होता. ट्रेनिंग संपवून सेकंड लेफ्टनंट म्हणून तो नियुक्त झाला. पासिंग आउट परेडसाठी त्याने मला
पुण्याला यायला विशेष निमंत्रण दिले.
जायचे यायचे तिकीटही पाठवले आणि मी गेले. स्टेशनवर फुले घेऊन प्रीतम उभा होता. इतका देखणा भारदार दिसत होता की मीच आता त्याच्या खांद्याखाली येत होते. त्या दिवशी आईवडिलांना विशेष जागी बसवतात.
त्याचे वडील येऊ शकले नव्हते.
त्या जागी त्याने मला बसवले होते. माझ्या हातातल्या त्या बांगड्या त्याने बघितल्या अन माझे हात हातात घेत त्यावर त्याने डोके टेकवले. त्यावर पडलेले पाणी मला कळले. त्याला जेव्हा छातीवर बिल्ला लावला गेला तेव्हा मी जोराने टाळ्या वाजवल्या. मला निरोप देताना तो म्हणाला, बाई, तुम्ही येणार म्हणून मला खात्री होती. गेल्या जन्मी मी नक्कीच तुमचा मुलगा होतो. 4 वर्षांनी त्याच्या लग्नाची पत्रिका तिकिटासह माझ्या हातात पडली. मध्यंतरी त्याचे वडील वारल्याचे त्याने कळवले होते. माझ्या सर्व अडचणी बाजूला सारून मी लग्नाला गेले. त्याच्या आयुष्यातला हा सर्वात महत्त्वाचा प्रसंग मी हजर राहून पाहावा अशी त्याची इच्छा मला जणू टेलिपथीने कळली. त्याच्या सासरच्या लोकांनी त्याच्या आईसाठी म्हणून घेतलेली साडी त्यांनी मला घ्यायला लावली अन माझ्या पुढ्यात जोड्याने वागताना त्याने पत्नीला सांगितले, या बाई म्हणजे माझ्या एकुलत्या एक कुटुंबीय आहेत. त्या भेटल्या नसत्या तर कॅप्टन लुथरा नावाचा आज कुणी अस्तित्वात नसता. मी देऊ केलेल्या बांगड्या परत करत तो म्हणाला, त्या तुमच्याजवळ आहेत ही भावना मला पुरेशी आहे. तुमच्याजवळच त्या असू दे. केव्हाही मुलगा म्हणून हाक मारा, मी धावत येईन.